Ratnagiri nagarpalika निवडणुकीचा जोर वाढत असताना आज महायुतीतर्फे भव्य शक्ती प्रदर्शन होत आहे. शिवसेनेचे शिंदे गटाचे नऊ आणि भाजपचे सहा असे एकूण पंधरा उमेदवार आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज भरण्याच्या या शक्ती प्रदर्शनासाठी उद्योगमंत्री उदय सामंत स्वतः रत्नागिरीत दाखल झाले. आमदार निरंजन डावखरे, आमदार किरण सामंत, राजन साळवी आणि अतुल काळसेकर यांची प्रमुख उपस्थिती इथे राहणार आहे. ढोल ताशांच्या गजरात आणि उत्साही वातावरणात उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पार पडणार आहे.
महायुती म्हणून अर्ज भरताय, साधारणतः आज किती जागांसाठी अर्ज भरले जाणार आहेत आणि काय विश्वास आहे?
रत्नागिरी शहरातल्या बत्तीस जागांपैकी पंधरा जागेचे अर्ज शिवसेना आणि भाजप म्हणून आम्ही एकत्र पणानं भरतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देखील एका जागेवर रत्नागिरीमध्ये लढणार आहे. महायुती आणि आमचे मित्रपक्ष असे एकत्र येऊन आम्ही महानगर नगरपालिकेला सामोरं जातोय. मला विश्वास आहे की आम्ही सगळे एकत्रपणानं टू थर्ड मेजॉरिटीनं नगरपालिकेची सत्ता काबीज करू आणि दहा ते बारा हजार मताच्या फरकानं आमचा नगराध्यक्ष निवडून येईल.
साहेब, कोकणामध्ये किंवा maharashtra मध्ये एक वेगळं चित्र रत्नागिरी पाहायला मिळतंय. एकत्र उमेदवारी अर्ज भरला जातो. maharashtra त चित्र जरी वेगळं असेल तर रत्नागिरीमध्ये शक्ती प्रदर्शन जोरात होत आहे आणि महायुती एकत्र फॉर्म भरते.
प्रत्येकानं जर समंजसपणानं घेतलं आणि प्रत्येकानं महाविकास आघाडी हा आपला प्रतिस्पर्धी आहे असं जर मानलं तर अशा पद्धतीची महायुती प्रत्येक जिल्ह्यामध्ये होऊ शकते आणि त्याचं सकारात्मक पाऊल आज रत्नागिरी जिल्ह्याला टाकलेलं आहे.
ओके.
ओके.